आज मला आपल्या माध्यमातून माझ्या धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये होत असलेल्या रेल्वे मार्गाच्या बाबतीत एक महत्वाची गोष्ट त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून केंद्र सरकारच्या लक्षात आणून द्यायची आहे. 2014 मध्ये आई तुळजाभवानीचं क्षेत्र हे रेल्वे मार्गाने जोडायचा निर्णय त्या ठिकाणी झाला. 2014 मध्ये नरेंद्र मोदी 7,000 कोटीला सुधारित प्रशासकीय मान्यता द्यावी लागेल, याचा विचार सुद्धा केंद्र सरकारनं त्या ठिकाणी करावा.